यशवंतरावजी चव्हाण यशवंतराव चव्हाण यांच्या आदर्श घेऊन काम करणारे महाराष्ट्राचे सर्व निवडणुक यांच्या समाधीच पंचवीस नोव्हेंबरला येत असतात उद्या पंचवीस नोव्हेंबरला त्याकरता आज पवार साहेब करायला आलेले आहेत त्यांची समीक्षा भेट घेतली आणि उद्या सकाळी साडे आठच्या सुमारास सामान्य स्थळावर जाणार आहोत सदिच्छा भेटली सविस्तरपणे पत्रकारांशी बोललेली आहे त्यामुळे त्यावर पुन्हा भाष्य करायची नाही या सदिच्छा भेटीमध्ये पुढच्या ज्या काही निवडणुका येणार आहे त्याच्यामध्ये जी पुढची रणनीती काय ठरली पण सदिच्छा भेटीमध्ये फार काय आपण राजकीय चर्चा करत नाही विश्लेषण झालं काय काय झालं कसं वाटत प्रत्येकाने आपापली मतं मांडली उमेदवारी होते राजकीय चर्चा उद्याची रणनीती तिच्या लगेच आता तात्काळ काही नाही मी आमच्या नेतृत्वाला विनंती केलेली आहे उद्या पार्लमेंट सुरू होते दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांची बैठक घेत आणि आमदारांची वेगळी बैठक होईल उमेदवारांची बैठक घेऊन तळागाळात त्यांची काय मतं आहेत की यासाठी काँग्रेस पक्षाला विनंती केलेली आहे आज रमेश चिंतला दिलेले गेलेली आहे दोन दिवसामध्ये खेळवतो जर बैठक ठरली तर मी मुंबईला बाबा विधानसभेचा जो काही महाविकास आघाडीचा पराभव आहे याच्यावर काही या नेमकं का तुमच्या दोघांमध्ये काही चर्चा झाली काय का का या मागची काय नेमकं मतदारसंघात काय घडलं एका पाच मिनिटात दहा मिनिटात होणार नाही आमचा पक्ष त्यामध्ये काय करायचं कसं करायचं विचार करतो शिवसेनाही करते राष्ट्रवादी काँग्रेसही करते पुढची एक दोन दिवसामध्ये मंत्रिमंडळ गटन होईल मुख्यमंत्री कोण होतोय त्यामध्ये काही सूत्र ठरलंय का, का अडीचाळीस वर्षाचं हे आपल्या महाराष्ट्राला उद्या कळेल त्यानंतर एक गोष्ट नक्की आहे कि विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये आम्हाला विरोधी पक्ष नेते मिळणार त्यामुळं मंत्रिमंडळामध्ये काही फार मोठी लढाई होणार नाही लोकांचे प्रश्न जे मांडायचे ते मी बाहेरच मांडायचा प्रयत्न आणि त्यामध्ये परिषद घेणं बैठक घेणं मी काम चालू ठेवणार बाळासाहेबांनी तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला निर्धार दिसते घरी गप्पा बसणार नाही आमचे नेते त्या निर्धनाने शेवटी आमच्या या निवडणुकीचा कार्यकर्ती सगळीच घटली कार्यकर्त्यांच्या निवडणूक जिल्हा परिषदेच्या पंचायत जिल्हा स्थानिक स्वराज्य सुरूचा याच्याकरिता आम्हाला झटावं लागेल हा विचार जिवंत ठेवावा लागेल साहेब म्हटले की पुढच्या दोन दिवसामध्ये याबाबत निर्णय सांगितला राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णय त्यासाठी ओके ओके